नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रसिद्ध गायक प्रथमेश आणि मुग्धा ही जोडी प्रेक्षकांची आवडती आवडती जोडी आहे. सारेगमपा लिटिल चॅम्प्स या शोमधून घराघरात पोहोचलेले मुग्धा प्रथमेशच्या जोडीने आता नुकताच त्यांच्या चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. एप्रिल मे महिन्याजवळ आल्यावर सर्वांना आंब्याची ओढ लागते, त्यातही कोकणातला हापूस आंबा सर्वांनाच प्रिय असतो. त्यामुळे या सगळ्या आंब्याप्रेमींसाठी प्रथमेश लघाटे व मुग्धा यांनी खास पोस्ट शेअर केली आहे. प्रथमेश हा मूळचा रत्नागिरी येथील आरवालीचा आहे, त्यामुळे दरवर्षी त्यांच्या घरी आंब्याचा व्यवसाय केला जातो. याबद्दल या दोघांनी आता खास पोस्ट शेअर करत त्यांच्या चाहत्यांना ही माहिती दिली आहे. नमस्कार, welcome to the mango season दोन हजार पंचवीस. आंबाप्रेमींच्या सेवेत यावर्षी सुद्धा रुजू होत आहोत रुजू होत आहोत. ती चव अव्वल दर्जा तसंच गोडवा. गुढीपाडव्यासाठी लघाटे आंबेवाले यांच्याकडे आपली ऑर्डर त्वरित बुक करा आणि नववर्षाच्या स्वागताची दिमाखदार परंपरा अबाधित ठेवा, असं कॅप्शन प्रथमेशने या पोस्टला दिलं आहे. तसेच इच्छुक ग्राहक आतापासूनच ऑर्डर बुक करू शकतात, असे गायकाने कॅप्शनमध्ये नमूद केलं आहे. मुग्धा प्रथमेशच्या पोस्टवर कमेंट करत नेटकऱ्यांनी या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. गेल्या वर्षी सुद्धा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या जोडप्याने त्यांच्या आंब्याचा व्यवसाय सुरू केला होता. आता पुन्हा एकदा त्यांनी त्यांचा हा व्यवसाय सुरू केला आहे.